महापालिकेच्या आपला दवाखाना योजनेचा पार बोजवारा उडालेला आहे. एवढा वाजत गाजत 40 ठिकाणी यांनी आपला दवाखाना सुरू झाले, ते पूर्ण बंद पडले. यांनी कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं तर मेडगो कंपनी कुठली बँगलोरची बिंगलोरची आहे, त्याचा ऑक्टोबरपर्यंत कॉन्ट्रॅक्ट आहे, पण त्याच्या आधीच हे बंद पडले, निघून गेले. आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या परिचारिका आहेत, ANM, GNM, प्रत्येक आपल्या दवाखान्यामध्ये यांना 6-6 महिन्याची पगार दिलेले नाही आहे. दिवाळी तर अशीच गेली आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिचारिकांनी निवेदन दिलं. असं समोर आले आहे की हा मेडगो महापालिकेला दाद देत नाही, यांचे पगार करत नाही, त्याच्यामुळे याला ब्लॅकलिस्ट करा, याला दंडात्मक कारवाई नुसती केलेली आहे म्हणून तुम्ही सांगताय, 56 लाख रुपये दंड त्याला ठोठावला आहे, तो वसूल करा त्याच्याकडनं आणि पहिले यांचा पगार करा, अन्यथा या सगळ्या ANM आणि GNMच्या ज्या परिचारिका आहेत, शेवटी या कष्टकरी आहेत, कष्ट करून तिथे काम करतायत त्या, आणि त्यांना ऑगस्टला तुम्ही डिस्कंटिन्यू केलं पण त्याच्या आधीचे पगार तुम्ही दिलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना घेऊन ते महापालिकेसमोर धरणं आंदोलन करायला लागेल त्यांना. आणि त्याच्यामुळे महापालिकेने त्वरित, हा अतिशय गंभीर विषय आहे, ही काय महापालिका म्हणजे प्रयोगशाळा नाही की आता हा आपला दवाखाना सुरू केला, आता तो बंद झाला, आता दुसरं काहीतरी त्या ठिकाणी. आम्हाला जनतेच्याकरता गोरगरीब जनतेला योग्य पद्धतीची आरोग्य सेवा पुरवणारी यंत्रणा पाहिजे, अशा प्रकारचे यंत्रणा नको आहेत. आणि त्याच्यामुळे महापालिकेने याची त्वरित दखल घ्यावी.